मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
गेलो गाणगापुरी भेट घेतली दत्ताची भेट.
गेलो गाणगापुरी भेट घेतली दत्ताची भेट.
हो गेलो गाणगापुरी भेट घेतली दत्ताची भेट.
हो गेलो गाणगापुरी भेट घेतली दत्ताची भेट.
हो घेतली दत्ताची भेट.
हो घेतली दत्ताची भेट.
हो घेतली दत्ताची
हो घेतली दत्ताची भेट.
या या डोळ्यांची, या या डोळ्यांची, या या डोळ्यांची भूक काही जाईना, या या डोळ्यांची भूक काही जाईना जाईना. आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना. दत्त दर्शनीला जायाच जायाच जायाच.
आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
नजर बंदिचा हा खेळ खेळ सद्गुरु प्रेमळ.
हो खेळ सद्गुरु प्रेम.
हो खेळ सद्गुरु प्रेमळ.
हो खेळ सद्गुरु
हो खेळ सद्गुरु
हो खेळ सद्गुरु प्रेम.
हो खेळ सद्गुरु
हो खेळ सद्गुरु प्रेमळ.
खेळ खेळीता खेळ खेळीता खेळ खेळीता खेळ पुरा होईना, खेळ खेळीता खेळ पुरा होईना होईना.
आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
दत्त दर्शनीला हो स्वामी दर्शनीला, हो दत्त दर्शनीला जायाच जायाच जायाच.
आनंद पोटात
माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना. हो.
या दोघांची
गेलो गाणगापुरी भेट घेतली दत्ताची भेट.
गेलो गाणगापुरी भेट घेतली दत्ताची भेट.
हो गेलो गाणगापुरी भेट घेतली दत्ताची भेट.
हो गेलो गाणगापुरी भेट घेतली दत्ताची भेट.
हो घेतली दत्ताची भेट.
हो घेतली दत्ताची भेट.
हो घेतली दत्ताची
हो घेतली दत्ताची भेट.
या या डोळ्यांची, या या डोळ्यांची, या या डोळ्यांची भूक काही जाईना, या या डोळ्यांची भूक काही जाईना जाईना. आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना.
जायाचं जायाचं जायाचं. नजरबंदीचा हा खेळ खेळ सद्गुरु माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना रे माईना, आनंद पोटात माझ्या माईना. हो.
या दोघांची.
मंडलाकारं व्याप्तमेन चराचरं तत्पदं दर्शितमेन तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांना मनापासून अभिवादन करतो. विशेष आजच्या कार्यक्रमासाठी भाऊंची पूर्ण वेळ उपस्थिती राहिली आणि भाऊंना पण भावगीत भक्तिगीतांची आधीपासून आवड आहे आणि भाऊंचा आधीपासून निरोप होता की मी पूर्ण वेळ थांबणार आणि या निमित्ताने आज पहिल्यांदा भाऊंचं इथे येणं झालंय. बऱ्याचदा चर्चा झाली परंतु येणं झालं नव्हतं. भाऊंनाही त्यासाठी धन्यवाद देतो. उपस्थित आमचा सर्व समरसता मंच, सर्वांना, आमची सगळी संत मंडळी आणि उपस्थित आपण सर्वांना मनापासून आजच्या प्रतिसादाबद्दल, आजच्या उपस्थितीबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. आणि जर या पद्धतीचं हे आयोजन आपल्या सर्वांना आवडलं असेल तर भविष्यात या निष्कलंक धामच्या माध्यमातून या पद्धतीचे अनेक असे सांस्कृतिक कार्यक्रम यापुढे सुद्धा आपण आयोजन करून त्याचा आनंद घेऊया. कदाचित टाळी थोडी उशिरा वाजण्याचं कारण असू शकतं की अकराशे रुपये तिकीट प्रत्येक वेळी नाही शक्य होत, परंतु हे अकराशे रुपये तिकीट आपण जे ठेवलं, ही अकराशे रुपये दक्षिणा देणगी मंदिरासाठी आहे. हा कार्यक्रम तुम्हाला बोनस आहे, परंतु ह्या निमित्ताने मंदिराची चर्चा व्हावी, मंदिर निर्माणाची चर्चा व्हावी, या ठिकाणी अशा संगीत सांस्कृतिक भावगीतांचा भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित व्हावा म्हणून आपण ही सगळी निमित्त केली. यापुढे तुम्हालाही सोयीचं होईल आणि संस्थेलाही सोयीचं होईल या पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांनी मिळून जो एक जनार्दनाय सांस्कृतिक मंच तयार केला आहे त्या माध्यमातून अशा सांस्कृतिक कार्यक्रमाचा आपण आनंद घेऊया. ज्या ज्यावेळी आम्ही या विषयावर चिंतन करत होतो त्या त्यावेळी आपण आज समाजाला चांगलं नाही दिलं तर वाईट तयारच आहे. म्हणून सांस्कृतिक मंचचा प्रयत्न आहे की समाजापर्यंत जे जे चांगलं आहे ते समाजापर्यंत गेलं पाहिजे, या उद्देशाने हे आयोजन आहे. ज्या मंदिराची परत परत या ठिकाणी चर्चा होते आहे, ज्यावेळी आपण या संस्थेचं उद्घाटन केलं त्यावेळी समरसता महाकुंभाचं आयोजन आपण केलं होतं. चार साडेचारशे महात्मा एका मंचावर होते. आजूबाजूच्या पस्तीस एकर शेतीत तो आयोजन ते आयोजन होतं आणि एक लाखापर्यंत भाविक त्या कार्यक्रमात उपस्थित होते. तीन दिवसाचा तो कार्यक्रम एकोणतीस ते एकतीस डिसेंबर. तर तो समरसता महाकुंभ यशस्वी झाला. त्यातून समरसता समाजामध्ये सांप्रदायिक समरसता निर्माण होण्याला खूप मदत झाली. म्हणून त्या समरसता महाकुंभाची एक आठवण म्हणून या ठिकाणी समरसतेचं प्रतीक म्हणून एक मंदिर उभं राहावं म्हणून या ठिकाणी हे छोटंसं गाव आहे, त्या गावाची शक्ती नाही ते या पद्धतीने करू शकतील. गावात शहरात हे सगळं होत असतं, परंतु खेड्यातही अशी उत्कृष्ट मंदिरं आणि व्यवस्था निर्माण करावी हा हेतू आहे. म्हणून त्या ठिकाणी सतपंथ संप्रदायाचा आराध्य दैवत श्री निष्कलंकी नारायण भगवान, भगवान विष्णूंचे दशम अवतार कल्की भगवान, त्यांची मूर्ती आणि त्याच गाभाऱ्यात वारकरी संप्रदायाचा आराध्य दैवत परमात्मा पंढरीश परमात्मा विठोबा रुखुमाई यांची सुद्धा मूर्ती त्या ठिकाणी एकाच गाभाऱ्यात एका मंदिरात आपण स्थापन करणार आहोत. या माध्यमातून सांप्रदायिक समरसतेचा एक विचार आपण समाजाला या परिसराला द्यायचा प्रयत्न करतो आहे. त्या हेतूने ही सगळी प्रयत्न आहेत आणि तुम्ही दिलेल्या या प्रतिसादाबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. या परि परिसरात ज्या ज्या पद्धतीची आवश्यकता आहे, सांप्रदायिक समरसता, सामाजिक समरसता, त्या त्या विषयासाठी कायम या संस्थेमार्फत आपण प्रयत्न केले आहे, तीही आवश्यक आहेत. यापूर्वी जलक्रांतीचं जे मोठं आंदोलन या परिसरामध्ये झालं त्याचीही पहिली सभा याच ठिकाणी त्यावेळी हे निर्माण कार्य जणू सुरू होतं आणि किती मोठ्या प्रमाणात त्याचं कार्य पुढे घडलं ते वारके डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत, होले सर या ठिकाणी उपस्थित आहेत, नरेंद्र भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, आमची सर्व संत मंडळी इथे उपस्थित आहे. भाऊ त्याचे साक्षी आहेत. भाऊंनी सगळ्यांचा सन्मानही जलक्रांतीत ज्यांनी काम केलं आमच्यापासून सगळ्यांचा सन्मानही सावधेत केला. तर ते एक ऐतिहासिक कार्य घडलं, ते अजून न थांबता यापुढे पण त्या कार्याची आवश्यकता आहे. परंतु कायम आम्ही संतांनी पण प्रयत्न केलाय की या परिसरामध्ये जलक्रांतीच्या माध्यमातून असो, सांस्कृतिक आपली ही परंपरा असो, ही जोपासली गेली पाहिजे. सांप्रदायिक सामाजिक समरसता पण जोपासली गेली पाहिजे. च्या समस्या आहेत त्यावरही सगळ्यांनी मिळून आपण एकत्रितपणे काम केलं पाहिजे. त्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. यापुढे आपण सगळ्यांनी मिळून परत प्रयत्न त्यासाठी आपण करू. राहिला विषय या सगळ्यांचा की या भजनांनी, या भावगीतांनी, भक्तिगीतांनी आपणही तृप्त झालो आहोत असं मला वाटतं. आणि थोडं काही जे शिल्लक राहिलं, कदाचित माझ्या मनात थोडंसं राहिलंय, काही आपल्याही मनात शिल्लक राहिलंय, तर त्यांनी समोरून आता शब्द दिलाय की प्राणप्रतिष्ठेच्या वेळी आपली ती सगळी मनोकामना पूर्ण करायला ते सगळे परत या ठिकाणी येणार आहेत. आणि आपण बघितलं की पती पत्नीच्या मध्ये स्पर्धा, आजपर्यंत मी सांगत होतो की स्पर्धा करू नये, पण या दोघांना पाहून आज मला वाटतं की करावी स्पर्धा पती पत्नीनी, परंतु ती सद्गुणांची असली पाहिजे. आणि ती सद्गुणांची प्रतिस्पर्धा असली, सद्गुणात स्पर्धा असली की मला असं वाटतं शेजाऱ्याला कौतुकच करायला लागतं. मग शेजाऱ्याला नाव ठेवायला जागाच राहत नाही, त्यांना कौतुकच करायला लागतं आणि शेजारी कौतुक करतील असं दोघं पती पत्नीने असलं पाहिजे. तसं हे दोघं लक्ष्मी नारायण आहेत. मी दोघांनाही धन्यवाद देतो, मुग्धाला आणि प्रथमेशला पण, की त्यांनी हा वेळ दिला आणि या ठिकाणी सुंदर असं आपल्याला आनंद या भक्तिगीतांचा दिला. दोघांना बालपणापासून आपण सगळे बघतोय. आताच तीन महिन्यापूर्वी कशी म्हणजे मला मेसेज होते, मी माझ्या प्रवचनात पहिल्यांदा म्हटलं ही कार्यक्रमाची फोटो मला द्या पटकन, ती मला पाठवायची आहे, मी गोव्याला कशासाठी आलोय. म्हणजे ही जी भूमिका आहे, आपण जर गोव्याला जवळ गेलो ना, गोवा गोमंतक भूमी आहे, गोवा परशुरामांची भूमी आहे. समुद्राकडे जी भूमी मागितली परशुरामांनी, त्या ठिकाणी परशुरामांनी जी भूमी मागितली तिथे कोकण उभं राहिलंय, ते कोकण आहे. म्हणून तिथे गोव्याला भगवान परशुरामांच्या मोठ्या समुद्राच्या किनारी पुतळ्याचं अनावरणही झालं परशुरामांच्या. आणि तिथे एक योग सेतू बांधकाम सरकारने केलंय. त्या योग सेतूवर बसून अशाच पद्धतीने दोनशे मृदंगाचार्य, दोनशे ही हार्मोनियम वादक आणि दोनशे गायक अशी तरुण सगळ्यांनी बसून तिथे नामघोष केला सम-, समुद्राच्या किनारी. आम्ही जेव्हा नामघोष करत होतो, सुंदर वातावरण समुद्राच्या किनारी, तेव्हा ते डिस्को डान्सचे ते हे पण सुरू होते तिथे जहाज. म्हणजे त्यांच्यात आमच्यात ती फाईटच होती एक प्रकारे, कोणाचा आवाज मोठा आहे. परंतु विशेष सर्व आनंदात होते आणि त्यांचं लक्ष इकडे जात होतं. म्हटलं हाच कन्सेप्ट आहे या कार्यक्रमाचा. तर गोव्याची जी ओळख आहे, धार्मिक भूमी आहे. गोव्यामध्ये खूप कलाकार आहेत, घरा परत तुम्हाला गोव्यामध्ये संगीताचे उपासक मिळतील, गोव्यामध्ये संस्कृत घरा परत तुम्हाला मिळणार. तर खूप गोव्याची ओळख वेगळी असताना पण मधल्या काळात त्या गोव्याची ओळख बदलली, ती परत ती ओळख गोव्याला मिळवण्यासाठी आता संतांनी त्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. प्रत्येक दोन ते तीन महिन्यांनी तिथे आमचा प्रवास असणार आहे. असं गोव्यात ते होते.
तिथून मी लोकेशन घेतलं, मग म्हणे गुजरातमध्ये. मग म्हटलं गुजरातला काय, तर मला पिंटूने ऐकवलं की ते पूजेमध्ये आहे, ते तिथेही काहीतरी अनुष्ठानासाठीच त्यांचं जाणं झालं. सांगायचा मुद्दा की आपण गीत, भक्तिगीत, भावगीत ऐकावं, पण ते अशा सात्विक स्वरातून ऐकावं, आवाजातून ऐकावं. आजही इथे येण्यापूर्वी मी म्हटलं त्यांच्या सूचना काय, ते आपल्याकडे येत आहेत, अतिथी देवो भव, तर त्यांना आवडेल ते जेवण आपण केलं पाहिजे. मी स्वतः जाऊन दोनदा तिथे तपास पण केला. तुम्ही यायच्या एक, एक तास आधी शिरा बनत असताना मी म्हटलं आतापासून बनवून काय उपयोग, ते आल्यानंतर तयार करून दिला पाहिजे. तर त्यांच्या आधी सूचना होत्या की नवरात्रीचं व्रत सुरू आहे, तर कांदा लसूण आम्ही आम्हाला वर्ज्य आहे, त्याशिवायचं भोजन आम्हाला अपेक्षित आहे. पिंटूला म्हटलं इथे कांदा लसूण असतच नाही. पण मला एक लक्षात आलं की त्यांची गायकीसोबत, या कलेसोबत ते जे अनुष्ठान आहे, जी पावित्र्यता आहे ते जोपासत आहेत आणि ते त्यांच्या ते गात असताना आपण अनुभवतो की ते आपल्या हृदयाला त्यांची वाणी स्पर्श करते. कारण फक्त कला विद्या असून उपयोग नाही. दुसरं म्हणजे त्यांच्या कलेत विद्येत विनयशीलता पण आहे. विद्या विनयेन शोभते, तर त्यांच्यामध्ये विनयशीलता पण आहे. मी दोघांना त्यासाठी धन्यवाद देतो आजच्या या उपस्थितीबद्दल. आणि कायम आता आमचा जो सांस्कृतिक मंच आहे याच्याशी तुमचं नातं जोडलं गेलंय. ताईंनाही मी उत्कृष्ट अशा सूत्रसंचालनासाठी धन्यवाद देतो. ताईंनी पण या ठिकाणी वेळ दिला. आणि सर्व संगीतज्ञ, सर्व संगीत मंडळी सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. तुमच्या या कलेला प्रणाम करतो, कारण की संगीत है शक्ति ईश्वर की, हर स्वर में बसा है राम, रागिया गाने लगा राग तो रोगियों को मिले आराम. एक सुंदर शक्ती या संगीतामध्ये आहे. आणि मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. उत्कृष्ट साऊंड सर्व्हिस, लाईट सर्व्हिस, आमचे विजय साऊंडचे दोघंही मालक मुन्नाभाई आणि भैयू, दोघांना मी त्यासाठी आशीर्वाद देतो. आणि इथे मी सांगितलं की कार्यक्रम करायचा आहे, तर काही सिस्टम त्यांची अपूर्ण वाटत होती, म्हणून त्यांनी लगेच खरेदी करून ही सगळी सिस्टम आज माझ्या हातूनच पूजा करून इथे आज ह्याचंही उद्घाटन झालंय साऊंड सर्व्हिसचं. मी त्यालाही शुभेच्छा देतो. ही मंच व्यवस्था ज्यांनी केली, शहापूरची आमची सगळी टीम, विनोद, त्यालाही मी धन्यवाद देतो. इंदोरहून आमची ही सगळी टीम या ठिकाणी फोटोशूट आणि व्हिडिओ शूटिंग करायला या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि मनापासून धन्यवाद मी पिंटूला देतो, पिंटू कुलकर्णी आणि श्याम भाऊ इथे उपस्थित आहेत, आमचे बाळू काका आणि सर्व कार्यकर्ते. मी सर्वांना ही खूप खूप सुंदर तयारी या ठिकाणी सगळ्यांनी मिळून केली. आमचे सर्व पत्रकार मित्र सर्वांना यासाठी मी मनापासून या तन मन आणि धनाने केलेल्या सहयोगाबद्दल धन्यवाद देतो. यापुढेही अशाच कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी एकत्रित येऊ असा मला विश्वास आहे आणि तुमचा प्रतिसाद असेल तर हे जे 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 काही चांगलं आहे, अशी जी गुणी लोक आहेत ज्यांनी साधना केली आणि साधनेने जे काही मिळवलंय ते आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे याचा प्रयत्न कायम आपण संस्थेमार्फत करू. तर त्यासाठी पण तुम्ही प्रतिसाद द्याल अशी यापुढे अपेक्षा आहे. यापुढे आपण काळजी घेऊ. मंदिर आहे तोपर्यंत थोडं चालेल आपलं, परंतु यापुढे आपण प्रयत्न करू. मी उपस्थित सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी ही संपूर्ण संस्था स्वास्थ्यासाठी समर्पित आहे. स्वास्थ्यासंदर्भात ही संस्था काम करते. माझी इच्छा भाऊंनी पण इथे पाच आठ दहा दिवस थांबावं अशी आहे. मी रोहिणी ताईशी कितीदा बोललोय, रक्षाताईशी बोललोय की भाऊंना इथे फक्त तुम्ही सोडून द्या, गेटला आतमधून कुलूप, मग भाऊंचे कोणते कार्यकर्ते नाही आणि कोणी नाही, कारण इथे माझ्या आज्ञेशिवाय कोणी आतमध्ये येत नाही, भाऊंचं इथे चालणार नाही. आणि त्याची भाव भाऊंना पण आवश्यकता आहे की इथे त्यांनी एकांतामध्ये राहावं, इथे जी काही व्यवस्था आहे तर त्याचा स्वास्थ्यासंदर्भात पण लाभ भाऊंनी पण घ्यावा, आपण सगळ्यांनी घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. सर्वांना मनापासून हृदयापासून आजच्या उपस्थितीबद्दल धन्यवाद देतो. भुसावळचे पाटील सर आहेत, त्यांचा मुलगा आहे, त्यांनी मला सांगितलं की त्यांचा मुलगा आहे की तो पोटात असताना.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.